पूर्व विभाग मध्यवर्ती सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातर्फे गतवर्षी घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांचे बक्षीस वितरण थाटात करण्यात आले. कन्ना चौक येथील तोगटवीर सांस्कृतिक भवन येथे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते वितरण करण्यात आले. अध्यक्षस्थानी पूर्व विभाग मध्यवर्ती सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे ट्रस्ट अध्यक्ष व माजी महापौर जनार्दन कारमपुरी होते. यावेळी ट्रस्ट सचिव प्राध्यापक अजय दासरी, विश्वस्त विष्णू कारमपुरी, उद्योजक प्रमोद मोरे, ज्येष्ठ पत्रकार विजयकुमार पिसे, अरविंद शिंदे, गोपीकृष्ण वड्डेपल्ली, उमेश मामड्याल, पिंटू काळे, पुरुषोत्तम पोबत्ती, श्रीनिवास आडम, मेघनाथ येमूल, पूर्व विभाग मध्यवर्ती सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष श्रीकांत कोंडा, कार्याध्यक्ष विनोद केंजरला, सेक्रेटरी मनोज पिस्के, खजिनदार अनिल जक्कन, मिरवणूक प्रमुख राजदत्त गुंजाळ, प्रसिद्धी प्रमुख गिरीश गोस्की, शुभम एकलदेवी, अविनाश मंगलपल्ली, बालाजी कुंटला, रोहित कोंकत्ती आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात उत्कृष्ट देखाव्याचे प्रथम पारितोषिक वितरण आप्पा गणपती प्रतिष्ठानला, लेझिमचे प्रथम पारितोषिक वीर गणपती मंडळाला, पूजा व सजावट प्रथम पारितोषिक पूर्व विभाग मानाचा ताता गणपती मंडळाला, अन्नदान प्रथम क्रमांक पारितोषिक अन्नदाता दत्तनगर बाप्पा गणपती मंडळाला देण्यात आले. प्रारंभी प्रमुख पाहुण्यांचे स्वागत मंडळाचे अध्यक्ष श्रीकांत कोंडा, प्रास्ताविक विष्णू कारमपुरी यांनी केले. सूत्रसंचालन व्यंकटेश आकेन यांनी केले. मिरवणूक प्रमुख राजदत्त गुंजाळ यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नरेंद्र बोमेन, श्रीनिवास चिंताकिंदी, दशरथ नंदाल आदींनी परिश्रम घेतले.
येणाऱ्या दहा दिवसामध्ये आपल्याला सगळ्यांना माहित आहे गणेश उत्सवाचा उत्सव सुरुवात होत आहे. आता नासरी साहेबांनी सविस्तर सांगितलं गणेश उत्सव का सुरू केलं, आपले माननीय लोकमान्य टिळकांनी सुरुवात केली आणि त्यावेळेचं काळ असं होतं की आपण त्यावेळी पारतंत्र्य होतो. देशाला स्वातंत्र्य मिळवून द्यायच्यासाठी त्यांनी आपलं ज्या गणेशोत्सवाची स्थापना केलं आणि सगळ्या देशातल्या ज्या ज्या आपण एकाच धर्माखाली आणण्यासाठी, एका जातीच्या सगळ्या जातीने एकत्र आणण्यासाठी हा गणेशोत्सव साजरा केला, कारण आपली ताकद वाढायला पाहिजे. ती ताकद आजही वाढायची गरज, कारण आपण बघतोय एकीकडे आपण एकी महासत्तेकडे जात असताना आपल्या देशात आपल्या काही लोकांकडनं त्रास होतो आणि हा त्रास होऊ नये किंवा हा ज्याने ज्या ज्या उद्देशाने आपल्या लोकमान्य टिळकांनी हा सण हा उत्सव साजरा केला. गणेश उत्सव हा एकच उत्सव असा आहे की ज्याच्यामध्ये वयाचा सत्तर पंच्याहत्तर वर्षापासून ते लहान मुलगा असू द्या पाच वर्षाच्या ह्याच्यामध्ये या उत्सवामध्ये सामील आहे. असं कुठलाच उत्सव नाही की ज्याच्यामध्ये अकरा दिवस ते सगळे एकत्र येतात आणि कोण लहान कोण मोठा कोण कुठल्या धर्माचा कोण कुठल्या जातीचा न असता आपण सगळे एकत्र येऊन आपण ह्या उत्सवाचा साजरा करतो आणि हा उत्सव आनंदाने करायचा आहे. आपण ज्याप्रमाणे या आनंद करत असताना त्याच्यातल्या धार्मिक भावना आहे तेही सांभाळायला पाहिजे, याच्याकडे लक्ष मिळायला पाहिजे.
मगाशी काळकोटे साहेबांनी सांगितलं महाराजांनी की आपण या काम उत्सव करत असताना डीजेची बंदी असावी. काळकोटे साहेब अनेक वेळा आपलं हे बैठका झाले, हे झाले, आपण अनेक वेळा बंदी आणलं, पण आत्ताचा युवक आत्ताचा युवक डीजेवर प्रेमी आहे, त्यामुळे तो फार थोडं त्यांच्या मानसिकतेमध्ये बदल व्हायला थोडं वेळ लागेल, पण नक्कीच त्यांच्याही मानसिकता असं होईल की डीजे थोडं बंद व्हायला पाहिजे. त्यामुळे अनेकांचे प्राणही जातात आणि अनेकांना लहान मुलांना बी त्रास होतात. आजकाल आपण बघतो गणेशोत्सवामध्ये लहान मुलं नसतात. पूर्वी गणेशोत्सव असले की त्या गाडीवर लहान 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 पाच वर्षापासून ते दहा वर्षापर्यंत सगळे मुलं मुलं आणि मुली बसलेले असतात गणेशोत्सवाच्या पायाखाली. पण आता ते डीजेच्या आवाजामुळं किंवा इतर त्रासामुळं आपण आपल्याला ते वडील आई वडील पाठविणार आणि हे सगळं आपण पूर्वीच्या पारंपरिक पद्धतीनं लेझीम असू द्या, झांज असू द्या किंवा आपल्या ढोल असू द्या, याप्रमाणे एक प्रकारचं चांगलं आपण आपण उत्सव करत असताना या सगळ्या पारंपरिक वाद्याचा उपयोग करावं असं मी तुम्हाला सांगतो. मध्यवर्ती आता सोलापूर शहरामध्ये लोकसंख्या वाढली, शहर वाढत आलं, त्यामुळे जवळपास पाच मध्यवर्ती झाले आणि या पाच वर्षा मध्यवर्तीमध्ये होत असताना आता आपल्याला माहीत आहे की आपल्या आरास मध्यवर्ती म्हटले की आपलं पूर्व भाग मध्यवर्ती म्हटले की आरास असतं, एक सजीव आरास असतंय आणि एक हे असतंय. गेल्या वेळेला रेकोड साहेबांनी जे गणपतीच्या वेळी तिरुपतीचं दर्शन घडवलं होतं आणि त्यासाठी हजारो लोक रोज त्या दर्शनाला जात होते. त्याप्रमाणे या हजारो लोकांची भावना गणेशरायाबद्दल असू द्या.